या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
झोपडपट्टी पुनर्विकास आणि कामगारांच्या चाळी व सोसायटींचा B2 प्रश्न लागणार मार्गी. सोलापूर. सोलापूर शहरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा आणि सोलापुरातील कामगारांच्या चाळी व सोसायटीवर असलेल्या B2 सत्ता प्रकार 2ब चा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरे मिळवण्यासाठी आणि कामगार चाळी आणि सोसायटींवर असलेल्या B2 सत्ता प्रकार 2ब नियम माफ करण्याबाबत प्रस्ताव पाठवा. शासन स्तरावर याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ, अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना केली. सोलापूर शहरात असलेल्या 220 झोपडपट्ट्यांपैकी शहर मध्य मतदारसंघात 102 झोपडपट्ट्या आहेत. यातील 50 झोपडपट्टी शासकीय किंवा महानगरपालिकेच्या जागेवर वसलेल्या आहेत, तर इतर झोपडपट्ट्या खासगी जागेवर आहेत. या ठिकाणी पक्की घरे नसल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एप्रिल महिन्यात बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दुर्घटना घडल्यामुळे शालेय विद्यार्थिनींना प्राणास मुकावे लागले होते. अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील 20 लाख कुटुंबांना पक्की घरे देण्याचे केंद्र व राज्य शासनाचे धोरण आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन अशी योजना सोलापूर शहरात राबवल्यास सोलापूर शहर झोपडपट्टी मुक्त करणे शक्य होणार आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जुनी मिल चाळ, जुनी पोलीस लाईन, धरमसी लाईन, मुरारजी पेठेतील नरसिंग गिरजी चाळ, वारद चाळ, लक्ष्मी विष्णू चाळ, त्याचबरोबर अन्य कामगारांच्या चाळी तसेच मुरारजी पेठ, कर्णिक नगर, एकता नगर, गुरुनानक नगर आणि इतर सोसायटींवर B2 सत्ता प्रकार 2ब नियम असल्याने येथील विकासाला बाधा येत आहे. शहरातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी हा नियम माफ केल्यास झोपडपट्टीतील रहिवाशांसह शहरभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याकरिता सोलापूरसाठी हा नियम माफ व्हावा, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, Pathology लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.